तुमच्या आजूबाजूची लोक तुम्हाला तू खूप भोळा आहेस रे असं म्हणत किंवा तुमच्या साधेपणाची थट्टा उडवत तुम्हाला हिणवतात. तुम्ही स्वतः चांगले वागता, पण कित्येक वेळेला असं झालंय जिथे तुम्ही चांगल्या मनाने काहीतरी भलं करायला जाता आणि तिथे लोकांनी तुमचाच गैरफायदा घेतलेला असेल आणि एवढं होऊनही वरून तुम्हालाच बदनामी आणि अपमान यासारख्या दुःखद गोष्टींना सामोरे जावं लागलं असेल. यासारख्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आपल्यासोबत जेव्हा घडत असतात तेव्हा आपल्या मनात असाच प्रश्न यायला लागतो की मी देखील यांच्यासारखा लबाड का बनू शकत नाही, मला देखील या जगासारखंच वाईट होता यायला हवं. पण इथेच तुम्ही चुकताय. आजच्या या जगात जगाच्या नजरेतून जर तुम्ही पाहाल तर एक स्मार्ट माणूस कोण असतो? हा तो माणूस असतो जो जास्त हुशार असतो, जो त्याच्या चतुराईने इतरांना सहजपणे फसवू शकतो, जो चोरी करतो, दुबळ्यांना लुबाडतो आणि हे गुन्हे करून यांच्या परिणामांना सामोरे न जाता ती शिक्षा चुकवून सहजपणे पळून जाऊ शकत असतो. हाच माणूस या जगाच्या नजरेत एक स्मार्ट माणूस म्हणून मानल्या जातो. आणि या उलट जो सरळ मार्गी आहे, जो सगळ्यांशी प्रेमाने वागतो, जो त्याच्यावरच्या जिम्मेदाऱ्या पूर्ण करून, जो दुःख सहन करून त्याविषयी कुणाकडे तक्रारही करत नाही, जो कुण्या दुबळ्याचा फायदा होत असेल तर स्वतःचं नुकसान सहन करतो, अशा व्यक्तीला मात्र हे जग कमजोर व्यक्ती समजतं. आजच्या या व्हिडिओमधून आपण आपली हीच विचारसरणी बदलणार आहोत, कारण आपल्यातला हा साधेपणा असणं ही आपल्यातली कोणती कमजोरी नाहीये किंवा ही कोणती अतिसामान्य गोष्ट नसून ती ह्या कलियुगात टिकून राहण्यासाठीची आपली सुपर पॉवर आहे. कारण वाईटाचा शेवट हा वाईटच होतो आणि जे चांगलं आहे तेच टिकून राहणार असतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साधेपणा म्हणजे काय? लोक म्हणतात की जी लोक साधी आहेत ती लोक मूर्ख असतात, त्यांच्यात थोडी देखील अक्कल नसते. पण असं नाहीये मित्र हो. साधेपणा म्हणजेच चांगुलपणा. एक चांगला व्यक्ती प्रत्येक गोष्ट ही फक्त पैशांसाठीच किंवा फायद्यासाठीच करत नाही, तर ती या जगात तिच्या माध्यमातून चांगुलपणा जन्माला यावा यासाठी ती गोष्ट करत असतो. आता ह्या चांगुलपणाला या जगात टिकवून ठेवताना या साध्या व्यक्तीला बरंच काही करावं लागतं. जसं की कधी कधी कुण्या व्यक्तीचे सगळी गुपितं माहिती असूनही ही चांगली माणसं त्यांना चार चौघात उघड करत नसतात. कधी कोण्या व्यक्तीशी उगाचच वाद घालून त्याला वादविवादात हरवण्याचा प्रयत्न करत नाहीत.
ही चांगली माणसं कधीच स्वतःच्या अपमानाचाही बदला घेणार नाहीत. आता यामागचं कारण म्हणजे यांना काहीच समजत नाही असं नसतं, तर यांना या सगळ्या गोष्टींपेक्षा त्यांची स्वतःची मनःशांती ही सगळ्यात जास्त प्रिय असते. हेच एकमेव कारण असतं. तुम्ही एक साधा माणूस असाल तर तुम्हाला तुमच्या आजूबाजूची नाती टिकून राहावीत हेच महत्वाचं असतं. यासाठी तुम्ही लोकांच्या कित्येक चुका माफ करता. नाती टिकून ठेवण्यासाठी तुमच्या वागण्यातला हा मोठेपणा पाहून लोक ही तुमची अक्कल शून्यता आहे असं म्हणतात, पण प्रत्यक्षात तुम्ही त्यांच्या या वाईट वागण्याचं किंवा इतरांच्या वाईट स्वभावाचं ओझं तुमच्या खांद्यावर घेऊन जगण्यापेक्षा त्या लोकांच्या वाईटपणाला तसंच सोडून देणं प्रिफर करत असता. मी गप्प आहे याचा अर्थ मला बोलता येत नाही असं नाही, किंवा मी आंधळा आहे आणि मला तुमचं वागणं दिसत नाही असंही नाही, तर मी फक्त नात्यांचा आणि माणुसकीचा आदर करणारा माणूस आहे, जो आदर तुम्ही कमावला आहे. साध्या लोकांचे विचार हे अशाच प्रकारचे असतात. साधेपणा मुखवटे उतरवतो. साधा माणूस हा कधीच स्वार्थी नसतो, तर तो फक्त सत्याच्या मार्गाने चालणारा माणूस असतो. या साध्या माणसाचा स्वभाव हा एका स्वच्छ आरशासारखा असतो. त्यामुळेच याच आरशासमोर जेव्हा काही अशी लोकं येत असतात जी स्वतः एक चांगुलपणाचं नाटक करतात आणि आतून मात्र ती पूर्णपणे कपटी असतात, तेव्हा या आरशासमोर त्यांचा हा चांगुलपणाचा मुखवटा मात्र जास्त काळ टिकून राहत नाही. या चांगल्या आणि साध्या माणसाच्या सहवासात आल्यावर लवाड माणसाला त्याचे स्वतःचे खरे रूप, त्याचे स्वतःचे खरे चेहरे दिसून यायला लागतात आणि त्यामुळेच लबाड लोक या साध्या लोकांपासून दूर पळायला लागतात. जेव्हा तुमच्यातली सत्यता ही वाईट लोक पाहत असतात तेव्हा ती सत्यता इतकी प्रखर असते की कोणत्याच खोटं बोलणाऱ्या माणसाची जीभ तुमच्या समोर चालत नाही, ती अडखळत असते आणि त्यामुळे या खोट्या लोकांना तुमच्या डोळ्यात बघायला देखील भीती वाटत असते. जेव्हा तुमच्यासोबतही असंच होत असेल आणि तुमच्या आजूबाजूची वाईट लोक तुमच्यापासून दूर जात असतील तेव्हा तुम्हाला काहीच करायचं नाहीये मित्र हो. तुम्ही फक्त शांत राहा. तुम्हाला कुणाचा बदला घेण्याचीही काही एक गरज नाहीये. हा काळ आणि तुमच्या सकारात्मक ऊर्जेमुळे या लबाड लोकांचे खरे रूप या जगासमोर आल्याशिवाय राहणार नाहीत. इतिहासात मराठ्यांचे वाघ संभाजी राजे असो किंवा येशू ख्रिस्त असो, कोणत्याही चांगल्या व्यक्तीचं उदाहरण घ्याल तर तुम्हाला असं दिसून येईल की जे काही साधे आणि सत्यवादी विचार करणारे लोक होते त्यांना त्रास हा झाला खरा, पण शेवटी विजय हा त्यांचाच झालेला आहे आणि लोकांचं प्रेम देखील या चांगल्या लोकांनाच मिळालेलं आहे. साधेपणा टिकवा. या जगात फक्त पैसा आणि प्रतिष्ठा असणाऱ्या लोकांनाच सन्मान दिला जातो. मग लोक या गोष्टी मिळवण्यासाठी कोणत्याही मार्गाचा वापर करायला लागतात. खोटं बोलून आणि लोकांना फसवून पुढे जाणं हे खूप सोपं आहे, पण तत्वांवर आणि प्रामाणिकपणावर ठाम राहणं आणि देवाच्या आणि सत्याच्या मार्गावर चालणं यासाठी मात्र एका वाघाचं काळीज लागतं. आणि लाखो लोकातून काहीच असे असतात ज्यांच्याकडून हे करणं शक्य होतं. हे पूर्ण जग तुम्हाला तुमच्या या चांगुलपणाच्या मार्गावरून भटकवण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण करेल. मग तुम्हालाही असंच वाटायला लागेल की माझ्या चांगुलपणामुळे माझं काहीच फायदा होत नाहीये, म्हणून मी देखील त्यांच्यासारखाच वागेन. पण अशा वेळी नेहमी लक्षात ठेवा की एक हिरा हा नेहमी कोळशाच्याच खाणीत सापडत असतो. जिकडे तिकडे काळा कोळसा पाहून जर त्याने देखील स्वतः काळं व्हायचं ठरवलं तर तो त्याची खरी किंमत गमावून बसेल. जेव्हा तुम्हाला कळालंय की तुमच्या हृदयात एक साधेपणा आहे, तेव्हा हे लक्षात घ्या की या साधेपणातच खऱ्या ईश्वराचा वास असतो. लबाड लोकांकडे पैसा असेल, त्यांना चार लोक ओळखतही असतील, पण साध्या माणसाकडे दैवी शक्ती आणि अंतर्ज्ञान असतं आणि या दोन्ही गोष्टी या जगातल्या सगळ्यात अमूल्य गोष्टी असतात. तर मित्र हो, तुम्ही साधे राहा, पण नेहमी सावध राहा. साधेपणा म्हणजे कुणीही येऊन तुमचा वापर करून जाईल असा त्याचा अर्थ अजिबात होत नाही. जर कुठे तुमचा अपमान होत असेल तर तुम्हाला तिथून शांतपणे निघून जाता आलं पाहिजे. कुणी तुमचा गैरफायदा घेत असेल तर त्याला तसं करू देऊ नका. कुण्या व्यक्तीच्या विनंतीला नाही म्हणायचं असेल तर स्पष्टपणे नाही म्हणजे नाही असं म्हणत जा. तुमचा साधेपणा हा या जगाला दिलेली एक भेट असेल. हे जग कितीही क्रूरपणे वागू दे, पण तुम्ही मात्र तुमची सिम्प्लिसिटी नेहमी धरून राहा. कारण या जगाला हुशार आणि चालाख लोकांची नाही तर चांगल्या लोकांची गरज असते. धन्यवाद मित्र हो.